रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गेली दोन हजार चौदा पासून ते आतापर्यंत भारतीय जनता पक्षासोबत सहकारी म्हणून आपले पक्ष आपली भूमिका निभावत आहे, परंतु सातत्याने आणि फक्त आणि फक्त एक केंद्रीय मंत्रीपद देऊन रिपाईच्या तोंडाला पाने पुसत आहे. अशातच अनेक वेळा रिपाईच्या माध्यमातून अनेक त्यांचे ज्येष्ठ कार्यकर्ते यांनी विरोध दर्शवला, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं यश संपादन झालेले नाही. लोकसभेच्या वेळेस देखील त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुमच्यासाठी हे करू, ते करू, महामंडळ देऊ किंवा एखादं दुसरं पद देऊ, परंतु दिलेलं नाही. त्यानंतर विधानसभेला देखील अशाच प्रकारचे तोंडाला पाने पुसून त्यांच्याकडून काम करून घेतली, परंतु कुठल्याही प्रकारचं पद अथवा मंत्रिपद दुसरं दिलेलं नाही. आता सध्या असं झालेलं आहे की विधान परिषदेसाठी भारतीय जनता पक्षाच्याकडे तीन आमदारांची संख्या दिलेली असताना देखील त्यांनी रिपाईला बाजूला सारलेलं असल्यामुळे राष्ट्रीय सचिव दयाल बहादुरे यांनी आता आपली भूमिका बजावली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की सातत्याने ही भारतीय जनता पक्ष हा रिपाईच्या सहमतीने काम करत नाही किंवा रिपाईला कुठेही त्यांना आदराने किंवा कुठल्याही प्रकारची संमती त्यांना देतच नाही. आणि हे स्पष्ट झालेले आहे की यापुढे कधीही कुठल्याही प्रकारची पद किंवा महामंडळाचे सदस्य हे दिलेले नसल्यामुळे त्यांनी आपली आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचे जे ज्येष्ठ नेते त्यांच्या विरोधामध्ये आपले भूमिका स्पष्ट केलेली आहे.
आजच भारतीय जनता पक्षानं विधान परिषदेच्या आपल्या वाटेला आलेल्या पाच जागांच्या नावांची यादी जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये नागपूरचे माजी महापौर संदीप जोशी, त्याचबरोबर आर्वी वर्धेतील दादाराव केचे, त्याचबरोबर संभाजीनगरचे संजय केनेकर अशा तीन उमेदवारांची नावं विधान परिषदेसाठी आज भाजपकडून जाहीर करण्यात आलेली आहे. याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या वतीनं आम्ही सांगू इच्छितो की गेल्या दोन हजार चौदा पासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा भारतीय जनता पक्षासोबत युतीमध्ये, महायुतीमध्ये आहे. असं असताना सुद्धा गेल्या अनेक वेळेला आमचे नेते रामदासजी आठवले यांनी भाजपच्या सर्व नेत्यांची गाठीभेटी घेऊन अनेक वेळा सांगितलं की आम्ही जी आपल्यासोबत आहोत त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला प्रतिनिधित्व सत्तेमध्ये मिळायला पाहिजे, अशी आग्रहाची मागणी अनेक वेळेला रामदासजी आठवले यांनी भाजपचे सर्वेसर्वा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्याचबरोबर बावनकुळे साहेब असतील, अशा अनेक लोकांसोबत चर्चा करून मागणी केली होती की रिपब्लिकन पक्षाला एक तरी मंत्रिपद द्या, एक तरी आमदारकी द्या, महामंडळामध्ये काही चार पाच ठिकाणी आम्हाला महामंडळाचं अध्यक्षपद द्या, अशा पद्धतीची मागणी केली. विधानसभेमध्ये ज्या निवडणुका आल्या होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये सुद्धा आम्हाला एकही जागा सोडली नाही. त्याचबरोबर लोकसभेच्या जागा आल्या होत्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा रिपब्लिकन पक्षानं मागणी केली होती की आम्हाला दोन जागा, एक शिर्डीची असेल, सोलापूरची असेल किंवा मुंबईची असेल, आम्हाला कुठली तरी दोन जागा द्या, त्यापैकी एकही जागा सोडण्यात आलेली नाही. याबद्दल आम्ही अनेक वेळा भाजपच्या नेत्यांकडे आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत की आम्हाला सत्तेमध्ये सहभाग तुम्ही द्यायला पाहिजे, तो का देत नाही, अशा प्रकारच्या भावना आम्ही अनेक वेळा व्यक्त केलेल्या आहेत. आणि प्रत्येक वेळेस भारतीय जनता पक्षाने रिपब्लिकन पक्षासोबत धोका केलेला आहे. प्रत्येक वेळेस सांगितलं सांगण्यात आलं होतं की आम्ही जरूर तुमच्या मागणीचा विचार करू. देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मुख्यमंत्री झालेत आता त्यावेळेस सुद्धा त्यांच्या त्यांच्याकडून सांगण्यात आलं आठवले साहेबांना की जरूर तुमच्या मागणीचा आम्ही विचार करू. हा परंतु प्रत्येक वेळेस अनेक वेळा मग त्या निवडणुका असतील, सत्तेमध्ये भागीदारी देण्याची वेळ असेल किंवा या विधान परिषदेच्या आमदारकीचा प्रश्न असेल, अशा प्रत्येक प्रसंगाच्या मध्ये आम्ही मागणी केलेली आहे. परंतु आजच ज्या भाजपच्या तीन नावाची ज्या घोषणा झालेली आहेत, भाजपाच्या वाट्याला तीन जागा आलेल्या आहेत आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा जो शिवसेना पक्ष आहे त्यांच्या वाटेला एक आलेली आहे. त्याचबरोबर अजितदादाचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांच्या वाटेला एक आलेली आहे. आम्ही भाजपसोबत आहोत, आम्ही एकंदरीत महायुतीसोबत आहोत. असं असताना सुद्धा प्रत्येक वेळेस भाजपकडून आमच्यावरती, रिपब्लिकन पक्षावरती अन्याय करण्यात येतो, हे काही बरोबर नाही. हे हे कधीपर्यंत चालणार आहे अन्यायाचं प्रकरण? आम्ही किती दिवस सहन करू? हा आमचा हा आमचा अधिकार आहे. आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना निवडणुकीमध्ये आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत आम्ही हाताला हात पकडून त्यांचा कमळाचा चिन्हाचा आम्ही हातामध्ये घेऊन त्यांच्यासोबत आम्ही राबतो आहोत. परंतु कार्यकर्त्यांचा विचार होत नाही, आमच्या जे पदाधिकारी आहेत रिपब्लिकन पक्षाचे त्यांचा विचार होत नाही, कुठलंही पद सत्तेतलं मिळत नाही. तर हा एक प्रकारचा मोठा अन्याय आमच्यावरती होत आहे. आम्ही मागणी करत आहोत की तुम्ही प्रत्येक वेळेस रिपब्लिकन पक्षाला धोका का देतात? भाजप आम्हाला रिपब्लिकन पक्षाचा रिपब्लिकन पक्ष संपवण्याच्या मार्गावर आहे का? बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे तो विचार घेऊन आम्ही भाजपसोबत आहोत. मग प्रत्येक वेळेस अशा पद्धतीची जर भाजपची एक प्रकारचे विचार असतील की रिपब्लिकन पक्षाला बाजूला सारायचं, रिपब्लिकन पक्षाला सोबत घ्यायचं नाही, हे कुठंतरी चुकीचं आहे भाजपचं धोरण. आणि भाजपनं आपल्या धोरणामध्ये बदल करायला पाहिजे आणि रिपब्लिकन पक्षाला प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे अशा पद्धती. आणि हा भाजपकडून जो प्रत्येक वेळेस जो धोका रिपब्लिकन पक्षाला देण्यात येत आहे हे काही बरोबर नाही. या पद्धतीचं जरूर भाजपने विचार करावा अशा प्रकारची माझी मागणी आहे. आणि प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आजपासून बघतो आहे की आज ना उद्या रिपब्लिकन पक्षाला प्रतिनिधित्व मिळेल, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये एक तरी आमचा मंत्री जाईल, काही महामंडळाचे पद आम्हाला मिळतील, परंतु असं होताना दिसत नाही. याबद्दल आम्ही खरोखर नाराज आहोत भाजपवरती, नाराजी व्यक्त करतो मी. आणि अशा पद्धतीनं धोका देणं रिपब्लिकन पक्षाला बंद करावं अशा प्रकारची मी मागणी करतो.